रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणून ह्युमन ट्रॅफिकिंगची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून दिसते. याच्यावरती आपण काम करत असतो. म्हणून यामध्ये विद्यार्थींचं समुपदेशन होणं फार गरजेचं आहे. शालेय जीवनामध्ये आयुष्य जगत असताना केवळ एक लैंगिक आकर्षण किंवा कोणती इतर प्रेमाची आमिष अशा पद्धतीने मुलींची फसवणूक होणं हे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आढळतं आणि म्हणून कुटुंबामधला संवाद होणं फार गरजेचं आहे. आम्ही शिक्षण विभागाला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत की प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये शिक्षक पालक संवादाबरोबरच पालकांनी देखील विद्यार्थ्यांबरोबरचा संवाद साधावा. कोणत्याही पद्धतीच्या अडचणी आल्या तर त्यांच्याकडे शाळा कॉलेजमध्ये असलेली तक्रारपेटी असेल, सखी सावित्री कमिटी असेल, यांच्या माध्यमातून त्यांनी संवाद साधावा. मुलींना बऱ्याच वेळा छेडछाड होत असते, कुणाचा तरी पाठलाग होत असतो, कुणीतरी असेल मेसेज पाठवत असतात. यावेळेस त्यांनी दहा एक्क्याण्णव एकशे बारा या क्रमांकावरती संपर्क साधावा. मला आपल्या माध्यमातून, प्रसारमाध्यमातून आवर्जून विनंती करायची आहे की कोणत्याही पद्धतीच्या तक्रारी देत असताना हे सर्व हेल्पलाईन नंबर या विद्यार्थ्यांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत. त्याचबरोबर या माध्यमातून काम करत असताना बी एन एसने नवीन कायदा लागू केला. हा केंद्र सरकारच्या तीन कायद्यांपैकी एक असलेला अतिशय चांगला प्रभावी असा, मग तो महिला सुरक्षितेसाठी, बालकांसाठी असलेला हा कायदा. या कायद्यामध्ये डी व्ही तक्रार असेल तर या तक्रारीच्या संदर्भात आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तक्रार नोंदवू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या डीव्हीच्या केसच्या संदर्भातल्या तक्रारीची दखल ही भरोसा सेलच्या माध्यमातून घेऊन संबंधित पोलीस विभागाला पाठवली जाते. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून ही जनजागृती होणं फार गरजेचं आहे. आमचे प्रोटेक्शन ऑफिसरसुद्धा आत्ताच्या जनसुनावणीला आहेत. आवर्जून मला सांगायचे, बऱ्याच वेळा आपल्याला प्रोटेक्शन ऑफिसरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणाची भूमिका निभावता येते, त्यांच्या कामाची जबाबदारी देखील तितकीच मोठी आहे. पण घरातून बाहेर काढलेल्या म्हणजे सासरच्या घरी असलेल्या त्या सुनाला जर घराच्या बाहेर काढलं, माहेरी कोणतंही आधार नसेल किंवा आई वडील नसतील तर या महिलेला राहायचं कुठं हा प्रश्न पडतो. त्यावेळेस आमचा हा प्रोटेक्शन ऑफिसर पोलिसांच्या सहकार्याने कोर्टाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची प्रक्रिया पूर्ण करत असतो. म्हणून आपल्या माध्यमातून मला नागपूर भागातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे की कोणतीही तक्रार तुमची असेल तर हे विविध व्यासपीठ आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. मग त्यामध्ये तुम्ही मेलद्वारे तक्रार देऊ शकता, तुम्ही दहा एक्क्याण्णव एकशे बारा या क्रमांकाच्या माध्यमातून तक्रार नोंदवू शकता. तुमच्यासाठी भरोसा सेल आहे आणि भरोसा सेलच्या माध्यमातून मला आवर्जून सांगायचं आहे की बऱ्याच कुटुंबांना असं वाटतं की आपल्याला पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायची नाही आहे किंवा आपल्याला कोर्टात सुद्धा जायचं नाही आहे, पण कुटुंब म्हणून आपल्याला एकत्र राहायचं आहे, तर आम्ही कुठे तक्रार दाखल करायची? तर आपल्या माध्यमातून मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की आपण भरोसा सेलमध्ये तक्रार दाखल करा. कुठेही पेपरमध्ये त्याची बातमी येणार नाही, कुठेही कुटुंबाची बदनामी होणार नाही, तुम्हाला कुठेही कोर्टात जावं लागणार नाही. हा भरोसा सेल तुमच्यासाठी आहे. तुमचं कौटुंबिक वाद आणि हा वाद मिटल्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला एकत्र घेऊन जाण्यासाठी या भरोसा सेलचा उपयोग मोठ्या प्रमाणात होतो. म्हणून मला आवर्जून विनंती करायची की पोलीस स्टेशनमध्ये गेले की गुन्हे नोंद होतात किंवा बदनामी होती, त्याच्यानंतर अनेक वेळा कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतात. हा मनामध्ये जो संभ्रम आहे, जी शंका आहे, ती निश्चितपणाने मनातून काढून टाकावी.
या आमच्या पोलीस विभागाच्या भरोसा सेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या तक्रारी दाखल करून घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं. त्या आपल्या माध्यमातून हा संदेश निश्चितपणाने नागपूरच्या माझ्या महिला भगिनींपर्यंत पोहोचावा ही विनंती या निमित्तानं मी जरूर करेल. I C committee बालविवाह, विधवा प्रथाच्या विरोधात तर आपण लढतच आहोत. हुंडाबळीच्या विरोधात सुद्धा आपण कारवाई करतोय, पण हुंडाबळीच्या केसेस ह्या डी व्ही केसेसमध्ये येत असल्यामुळे खरं तर हुंडा देणं आणि का घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे. पण तरीसुद्धा मी काल गोंदियामध्ये असताना मला खरं म्हणायला समाधान वाटलं. गोंदियाच्या जवळजवळ सगळे समन्वयक आणि अधिकारी सांगत होते की आमच्याकडे हुंडा मागितलं तर मुलगीच देत नाहीत. मला असं वाटतं याचं अनुकरण महाराष्ट्रामध्ये व्हावं की ही एक विकृती आहे. या सगळ्यांमध्ये कायदा आहे, हुंडा देणारा आणि घेणारा जितका दोषी आहे त्याच्यावरती कारवाई देखील होते. जर हुंडा मागितला गेला असेल तर तातडीने जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी असं मी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने आवाहन करेल. शेवटी मुलींना आयुष्य जगत असताना हुंड्याच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या विकृतीच्या विळख्यातून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर एकत्रित येऊन हा समाजाचा लढा आपल्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे प्रश्न फार मोठ्या प्रमाणातले आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने महायुती सरकार असेल, पोलीस प्रशासन असेल, हे सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात आणि या एकत्रितरित्या केलेल्या कामाचा परिणाम म्हणजे खऱ्या अर्थानं आता आमच्या महिलांना पुढे येऊन तक्रार देण्याची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचं समाधान आहे. शेवटी एन सी आर बीचा अहवाल आहे. दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये जी आकडेवारी होती तीच आकडेवारी आपल्याला दिसते. केवळ विरोधकांची टीका करण्याची भूमिका आहे म्हणून ते बोलत असतील, पण ही आकडेवारी जर पाहिली तर एका गोष्टीचं समाधान आहे की वन स्टॉप सेंटर, भरोसा असेल, या सगळ्या माध्यमातून या महिला तक्रारदार जेव्हा पुढे येतात, या जनसुनावणीच्या माध्यमातून असेल, तर ह्या हे व्यासपीठ आम्ही महिला भगिनींना त्यांनी अन्याय अत्याचार सहन करू नये म्हणून उपलब्ध करून दिलेत. आणि आता या सगळ्या महिला भगिनींना विश्वास वाटतोय की आम्ही तक्रार दाखल केली तर निश्चितपणाने आम्हाला न्याय मिळेल. ही एक समाधानाची गोष्ट या निमित्तानं मला आवर्जून सांगावीशी वाटते. ज्या पद्धतीने ग्रामसभा होता त्या ग्रामसभेमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री, डब्ल्यू सी डी मिनिस्टर आणि महाराष्ट्र शासन यांना पत्रव्यवहार करत ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग असावा आणि त्याचबरोबर या ग्रामसभेमध्ये विधवा प्रथा, बालविवाह आणि महिला सुरक्षितेच्या संदर्भातल्या विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून ठराव मंजूर करावेत आणि ते ठराव अंमलात आणावेत यासाठीचा प्रयत्न करण्यात येत आहे. यामध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून सुद्धा महिलांना त्यांचा अधिकार आणि हक्क मिळावा यासाठीची जनजागृती ही मोठ्या प्रमाणात केली जाते. बालविवाह रोखण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं जी भूमिका बजावली याच्यामध्ये पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा समावेश करून घेऊन खऱ्या अर्थानं कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होऊ नये याची कल्पना ही थोडीफार प्रमाणात तरी ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच, उपसरपंच यांना असते. त्यांनी त्या पद्धतीची माहिती ही संबंधित विभागाला द्यावी जेणेकरून हे बालविवाह टाळता येतील. स्थानिक पातळीवरती जिल्हाधिकारी कार्यालयातून खरं तर तो अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना पण आहे, त्याच्यामुळे वेगळ्या शासन निर्णयाची आपल्याला गरज नाही.
की कोणतेही समाज मंदिर असतील, मंदिर असतील किंवा अशा कोणत्याही ठिकाणी अक्षय तृतीया ते तुळशी विवाहापर्यंत हा कालावधी असतो. या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह होतात, ते होऊ नये याच्यासाठी सतर्क भूमिका बजावत कोणत्याही मंदिरामध्ये बालविवाह जर होत असेल तर धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून ट्रस्टींवरती कारवाई करावी. प्रिंटिंग प्रेस कुठे ना कुठेतरी पत्रिका छापली जाते, मग हे छापणाऱ्यांची संख्या किंवा छापणारे कोण आहेत यांची जर माहिती मिळाली तर त्यांच्यावरती कारवाई करून तशा पद्धतीची आपण नोटीस आणि ती प्रसिद्धी या माध्यमातून दिली तर निश्चितपणाने अशा पद्धतीने कारवाई होते. हा एक संदेश समाजामध्ये जाऊन कुठेतरी या अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधामध्ये आपण चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊ शकतो. असं एकंदर राज्य महिला आयोगाच्या या तीन दिवसाच्या आढावामध्ये आम्ही वर्धा, गोंदिया आणि आज नागपूरमध्ये आहोत. आत्तापर्यंत नागपूरमध्ये पन्नास तक्रारी दाखल झालेल्या आहेत. जागच्या जागी या के केसला सुनावणी होत असताना त्याच जागी न्याय देण्याची भूमिका आमची आहे. यामध्ये पॅनलिस्ट पॅनल केलेले असतील, याच्यामध्ये जे काही पॅनलिस्ट असतील, मग संरक्षण अधिकारी, विधी सेवा प्राधिकरण, पोलीस विभाग असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या तक्रारदारांना न्याय देण्याची भूमिका ही आमची असेल. आणि एक सुरक्षित महाराष्ट्र घडवत असताना महिला भगिनींसाठी असलेला कायदा, सुव्यवस्था, प्रशासन आणि त्यांना देणारा आत्मविश्वास हा आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहोत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या विभागाच्या शासकीय अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची जबाबदारी पेलतात. कुठे त्रुटी राहत असतील तर जरूर आम्ही त्या भरून काढू आणि निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने न्याय देण्याची भूमिका या माध्यमातून घेऊ. धन्यवाद.
मॅडम, या अ, राज्यात कुठे कुठे आहेत सध्या प्रायोगिक तत्वावर आहेत?
Pre pre marriage council आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, आमच्या पुण्यामध्ये आहेत आणि याच्यासाठी आम्ही शासनाकडे शिफारस करतोय.
Pre marriage.
खरं तर असा आत्तापर्यंत आपल्याकडे ती संकल्पना नव्हती आणि या संकल्पनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय ते पाहता लक्षात येतं की सोशल मीडियाचा वाढता वापर, इंटरनेटचा वाढता वापर आणि कमी झालेला संवाद आणि या स्पर्धेच्या जगामध्ये पती पत्नी दोघंही कुठे ना कुठे कामाच्या निमित्तानं असताना अगदी दोन दोन महिन्यामध्ये सुद्धा घटस्फोटाचं प्रमाण, कालही माझ्याकडे काही कुटुंब आले होते की दोन तीन महिन्यामध्ये लग्न होऊन त्यांना घटस्फोट हवेत, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेवटी कुटुंब संस्था टिकवत असताना लग्न संस्था, लग्न विवाह ह्या सगळ्या पद्धतीने आपण जात असताना त्यांना लग्नाच्या अगोदर पती पत्नीची जबाबदारी काय, घरच्यांची जबाबदारी काय आणि जर आपण घेतलेली जबाबदारी पेलू शकत नसेल तर कायदा कशा पद्धतीने त्यांना मदत करू शकतो याची सगळी माहिती ही प्री मॅरेज काउन्सिलिंगमध्ये देतो. त्याच्यामुळे दहा आता प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. पण एक चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे आमचे प्रोटेक्शन ऑफिसर असतील, जिमोबा असतील, या सग विधी सेवा प्राधिकरण असेल, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर सुरू केले. आणि प्री मॅरेज काउन्सिलिंगचं सर्टिफिकेट असल्याशिवाय कार्यालय बुक होऊ नये, त्यांना विवाहाचं कोणतीही परवानगी मिळू नये किंवा इतर यंत्रणा मिळू नयेत, अशा पद्धतीने शक्यतो आमचा प्रयत्न आहे की प्री मॅरेज काउन्सिलिंग हे कंपल्सरी जर केलं तर फार मोठ्या प्रमाणात त्याचा फरक पडतो.
हे दोन सांगितले तुम्ही, पुणे आणि संभाजीनगर.
अ, आणखी कुठे आहेत?
आम्ही
दहापैकी सु- सुरू झालेले आहेत?
सुरू झालेले आहेत ते विधी सेवा प्राधिकरणाच्याच कक्ष आणि वन स्टॉप सेंटरच्या कक्षामध्ये हे प्रायोगिक तत्वावरती आपण सुरू केलेत. अजूनही समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपल्याला तयारी करावी लागेल. पण हं?
नागपुरातही आहे, नागपुरात पण आहे.
नागपूरमध्ये अजून सुरू केलेलं नाही आहे, पण आम्ही ती निश्चितपणाने गृहमंत्र्यांकडे मागणी.
हे दो दोन नाव सांगितले तुम्ही दहापैकी, आणखी कुठे आहे?
ना नाशिकमध्ये आहे,
मुंबईला आहे, नाशिकला आहे.
मुंबई, नाशिक.
मुंबईमध्ये आहे आणि आम्ही ती सविस्तर यादी तुमच्याकडे पाठवून देतो.
यादी देतो आम्ही, शेअर करतो यादी.
मॅडम
बाद में लिस्ट लेके जाना, बाद में लिस्ट दे देंगे तेरे को डिटेल.
हा.
हां,
मॅडम अ, प्रत्येक चौका चौकामध्ये काही महिला जे असतात तर लहान लहान मुलांना घेऊन फिरत असतात, भीक मागतात, तर यांच्या बाबतीत आपल्या विभागातर्फे.
नागपूर विभागाच्या दौऱ्यावरती आहे. आवाज येतोय ना? नागपूर विभागाच्या दौऱ्यावरती आहे. यामध्ये वर्धा, गोंदिया आणि आज नागपूरमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं जनसुनावणी आयोजित करत आहोत. खरं तर राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय हे मुंबईत बांद्रा येथे आहे, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या वाड्या वस्त्यावरच्या, आदिवासी भागातल्या आणि पाड्यांवरच्या महिला भगिनींना काही समस्या असतील, त्यांच्या जर काही तक्रारी असतील, अनेक वर्षानुवर्ष न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये त्यांची काही प्रकरणं असतील आणि त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मागायचा असेल तर ते मुंबईच्या कार्यालयापर्यंत पोचू शकणार नाही. कदाचित आर्थिक अडचण असू शकते, माहितीचा अभाव असू शकतो आणि इतक्या लांबून आपण मुंबईच्या कार्यालयापर्यंत पोचलो तर तक्रार कशी दाखल करायची, कशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळेल, असे अनेक प्रश्न या सर्वसामान्य महिला भगिनींच्या मनामध्ये असतात. म्हणून गेली चार वर्षापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जनसुनावणीचे आयोजन केलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना खरं तर जागच्या जागी या तक्रारींचा न्यायनिवाडा व्हावा, निपटारा व्हावा आणि या महिला भगिनींना न्याय मिळावा, मग तो विधी सेवा प्राधिकरणाचा असेल, तो भरोसा सेलचा असेल, तो वन स्टॉप सेंटरचा असेल किंवा तो पोलीस स्टेशनमधल्या एखाद्या तक्रारचा असेल, या सगळ्यांमध्ये एकाच व्यासपीठावरती हे सर्व उपस्थित राहत या महिला भगिनींना न्याय देतात. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामधून आमच्या राज्य महिला आयोगाला मोठ्या प्रमाणात तक्रारी येत असतात, पण नागपूरमध्ये स्वतःच माननीय मुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्रीची जबाबदारी अतिशय सतर्कपणे निभावत असल्यामुळे आमच्याकडे नागपूर विभागाच्या फारशा तक्रारी नाही. दुसरी गोष्ट, आमचे समन्वयक जे आयोगाच्या माध्यमातून काम करतात, आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग असेल, वन स्टॉप सेंटर्स असेल आणि याबरोबरच भरोसा असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने काम या भागामध्ये करतात. वन स्टॉप सेंटरचं मी मनापासून कौतुक करेल. या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या तक्रारदार येतात त्यांच्या अगदी पाच दिवसाची ती दहा दिवसापर्यंतची निवाऱ्याची व्यवस्थासुद्धा केली जाते. म्हणजे तक्रारदार महिलांना एका छताखाली, मग ती त्यांची मेडिकल तपासणी असू देत, विधी सेवा प्राधिकरणाच्या बाबत काही डॉक्युमेंट सबमिशन्स असेल आणि त्याचबरोबर तक्रार दाखल करणं असेल, हे सर्व काही एकाच छताखाली या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून होत असल्यामुळे आणि वन स्टॉप सेंटरमध्ये ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ह्या तक्रारी दाखल केल्या जातात, हे अतिशय विशेष आहे. त्याच्यामुळं तक्रारदार महिलांना मोठ्या प्रमाणातलं व्यासपीठ सर्वच क्षेत्रातून मिळत असल्यामुळं त्यांनी त्या त्या ठिकाणी आपल्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत. यामध्ये मी वर्ध्यामध्ये असताना शहात्तर तक्रारी आमच्याकडे आल्या आणि वर्धा जिल्ह्यामध्ये ह्या शहात्तर तक्रारी आल्यानंतर दोन कुटुंबांचा समझोता या जनसुनावणीच्या दरम्यान झाला. खरं तर आत्ता मी आपल्याकडे येण्यापूर्वी पाच मिनिटापूर्वीच बातमी वाचली की घटस्फोटाच्या प्रमाणाबाबत महाराष्ट्र हा देशात पहिल्या क्रमांकावर आला आहे. खरं तर एक पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणून आपली ओळख ही देशभरामध्ये तर आहेच, पण हिंदू विवाह कायदा आणि या लग्नाच्या लग्न संस्था या माध्यमातून आपण खरं तर देशामध्ये एक आदर्श घालून देण्याचा प्रयत्न कायम करत असतो. पण ही बातमी वाचल्यानंतर मला अस्वस्थ वाटतंय की आज महाराष्ट्र हा देशात जर घटस्फोटाच्या बाबत पहिल्या क्रमांकावर असेल तर याचाच अर्थ आहे की आम्ही समुपदेशनाला कुठेतरी कमी पडतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही राज्य शासनाला शिफारस केलेली आहे आणि त्या धर्तीवरती आता दहा प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर हे महाराष्ट्रात सुरू झालेले आहेत. पण हे प्रायोगिक तत्वावर ते आहेत, ज्याचा खरा उपयोग आता आपल्याला या हे जे बातम्या पाहिल्या ते लक्षात येते की आपल्याला प्री मॅरेज काउन्सिलिंगची किती गरज आहे. यामध्ये लग्नानंतर काउन्सिलिंग करणं किंवा तेपर्यंत हे कुटुंब घटस्फोटापर्यंत पोहोचलेले असतात, तीन वेळा किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा त्यांचं काउन्सिलिंग व्हावं आणि केवळ पती पत्नी नाही तर त्यांचं सासर माहेर आणि कुटुंबात असलेल्या सगळ्या व्यक्तींना एकत्र बसून त्यांचं काउन्सिलिंग करणं, ते कुटुंब परत एकदा जुळवणं हा या पाठीमागचा उद्देश आहे. काल आम्ही गोंदियामध्ये छप्पन्न केसेस आमच्याकडे आल्या, त्याच्यामध्ये आठ कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो, त्यांच्यामध्ये समझोता झाला आणि आठ कुटुंब एकत्र आले. खरं तर कुटुंब हा समाजाचा पाया आहे आणि ही कुटुंब व्यवस्थित राहिली पाहिजेत. ज्यावेळेस घटस्फोट होतो त्यावेळेस केवळ त्या पती पत्नीचा होतो असं नाही, तर त्या कुटुंबामध्ये असलेल्या मुलांचं आयुष्य जास्त उद्ध्वस्त होतं. त्यांना आईच्या आणि त्याचबरोबर वडिलांच्या प्रेमाची गरज असताना त्यांच्यासमोर एक कुटुंब उद्ध्वस्त होत असताना त्यांच्यावरती त्याचा दूरगामी परिणाम होतो आणि मानसिकदृष्ट्या खचलेल्या या मुलांना पुढे आयुष्यामध्ये अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि आलेले नैराश्य असेल आणि याच्यामध्ये उद्याची जी युवा पिढी आहे त्याच्यामध्ये नकारात्मक गोष्टी मोठ्या प्रमाणात वाढीस लागतात. आणि म्हणून केवळ पती पत्नी नाही तर त्या मुलांचं आयुष्य वाचवणं हे सुद्धा आमच्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटरची संकल्पना ही मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आज माझ्या समवेत सन्माननीय जिल्हाधिकारी आहेत, सन्माननीय पोलीस अधीक्षक आहेत, सी ओ आहेत, जिल्हा महिला बालविकास विभाग आहेत, सर्व अधिकारी आजच्या या जनसुनावणीला आहेत. एकंदरच तुमच्या लक्षात येत असेल की त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टींचं प्रचंड मोठ्या प्रमाणातलं गांभीर्य आहे. समाजामध्ये सुरक्षितता देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होतच असतो. शासन प्रशासन यांच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्थेचं पालन करत असताना काही गोष्टी नागरिक म्हणून आम्ही देखील त्याचं पालन केलं पाहिजे. याच्याबाबतची जनजागृती ही मोठ्या प्रमाणात होणं आहे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आयोगाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये एकतीस टक्के या वर्किंग वुमन आहेत आणि या वर्किंग वुमन ज्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी त्यांना सुरक्षितता मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. दोन हजार तेरामध्ये का क- कामाच्या ठिकाणी सुरक्षितता देण्यासाठीचा कायदा हा अस्तित्वाला आणि हा पॉस ॲक्टच्या माध्यमातून कार्यरत असताना खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी आपण काम करतो त्याच व्यक्तीच्या विरोधात तक्रार करण्यासाठी महिला पुढे येऊ शकत नाहीत किंवा I C committee अस्तित्वात आहेत पण त्या फक्त कागदावरती आहेत का? या I C कमिटीकडे आलेल्या तक्रारींची जनसुनावणीच्या माध्यमातून किंवा त्यांच्या हेअरिंगच्या माध्यमातून कुठे त्याची दखल घेतली जाते का? या सगळ्या गोष्टींचा तपास होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने शॉप ॲक्ट लायसन हे तीन वर्षांनी आपण रिन्यू करत असतो, पण कोणत्याही पद्धतीच्या I C कमिटीचं रिन्युएशनची आत्तापर्यंतची शासन निर्णय प्रक्रिया नव्हती. त्याच्यामुळे एकदा कागदावरती आलेला I C committee ही वर्षानुवर्ष राहत होती. मग त्यामधल्या काही व्यक्ती ह्या ट्रान्सफर झालेल्या असतात, प्रमोशनवर गेलेल्या असतात, काही व्यक्ती त्या ठिकाणी नसतातच. पण कागदावर दाखवण्यासाठी किंवा बोर्डवर लिहिण्यापुरते I C committee असेल तर महाराष्ट्रामध्ये असलेल्या एकतीस टक्के महिला भगिनींना कोणत्या प्रक्रियेतून आपण न्याय देणार हा एक प्रश्न. आणि म्हणून गेले ऑगस्ट महिन्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला आम्ही शिफारस केली की ज्या पद्धतीने शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना यांचं फायर ऑडिट होतं, फायनान्स ऑडिट होतं, त्याच पद्धतीने I C कमिटीचं सुद्धा ऑडिट झालं पाहिजे. आणि म्हणून मी महायुती सरकारला मनापासून धन्यवाद देईल. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सरकारने जी आर काढला आणि या जी आरमध्ये अतिशय स्पष्टपणे आत्तापर्यंतच्या जी आरनुसार अतिशय स्पष्टपणे भूमिका मांडत की I C कमिटीची जबाबदारी कोणाची आहे, I C committee कशा पद्धतीने कार्यरत असाव्यात आणि आय सीचा ऑडिट झालं पाहिजे या संदर्भातला जी आर हा बावीस ऑगस्ट रोजी आला. आणि म्हणून माझ्या समवेत आता कलेक्टर साहेबसुद्धा आहेत, एस पी साहेबसुद्धा आहेत, त्यांना देखील मी या निमित्तानं मनापासून विनंती करेल की I C कमिटीच्या संदर्भातल्या ऑडिटवर आता आपल्याला काम करावं लागेल, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणातल्या महिलांची संख्या असताना I C committee आहेतच, पण आता त्या ॲक्टिव्ह करणं आणि त्यांचं ऑडिट करणं ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आता महिलांना सुरक्षितता देणं. खरं तर कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार झाला, मानसिक अत्याचार झाला, कोणत्याही पद्धतीचं मॉलेस्टेशन होत होतं तर त्याची तक्रार पोलीस स्टेशनला देण्याऐवजी आय सीच्या माध्यमातून ती केस निकालात निघाली पाहिजे. इतकी मोठी ताकद ह्या I C कमिटीमध्ये आहे आणि I C कमिटीला तशा पद्धतीचे अधिकारसुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामुळे आता आमचा भर असणार आहे तो I C कमिटीच्या ऑडिटवरती. दुसरी गोष्ट, मिसिंग केसेसच्या बाबत, बालविवाहाच्या बाबत आणि विधवा प्रथाच्या बाबत गेली चार वर्ष राज्य महिला आयोगाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध पातळीवरती आम्ही मोहीम राबवत असतो. आजही ग्रामीण भागामध्ये मी आता हा वर्धा, गोंदिया, भंडारा भाग फिरले तर मिसिंग केसेस काही प्रमाणात दिसतात आणि म्हणून ह्युमन ट्रॅफिकिंगची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून दिसते. याच्यावरती आपण काम करत असतो. म्हणून यामध्ये विद्यार्थींचं समुपदेशन होणं फार गरजेचं आहे. शालेय जीवनामध्ये आयुष्य जगत असताना केवळ एक लैंगिक आकर्षण किंवा कोणती इतर प्रेमाची आमिष अशा पद्धतीने मुलींची फसवणूक होणं हे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आढळतं आणि म्हणून कुटुंबामधला संवाद होणं फार गरजेचं आहे. आम्ही शिक्षण विभागाला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत की प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये शिक्षक पालक संवादाबरोबरच पालकांनी देखील विद्यार्थ्यांबरोबरचा संवाद साधावा. कोणत्याही पद्धतीच्या अडचणी आल्या तर त्यांच्याकडे शाळा कॉलेजमध्ये असलेली तक्रार पेटी असेल.